नमस्कार, मी दिलीप.
आणि मी गौरी आणि आज आम्ही निघालो आहोत कुडाळला.
आज आपण जात आहोत परशुराम गंगावणे सर यांच्याकडे, ज्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने गौरवलं आहे. आपण आपली जो ब्रँड आहे सुगंधा ब्रँड, त्याची जी जर्नी आहे ती आपण डॉक्युमेंट करत आहोत. आज आपण त्यांची जी Art Gallery आहे तिथे आपण आपले प्रोडक्ट्स ठेवणार आहोत.
सो आम्ही निघालो कुडाळला आणि अ, परशुराम गंगावणे सर यांची Art Gallery आहे. मेनली त्यांचे चित्रकथी ही त्यांची अ, पारंपरिक कला आहे, ती ते जपतात आणि त्याच्याबरोबर त्यांचा फार्म स्टे पण आहे आणि इको टुरिझम पण आहे. आपण ते बघूया, जेव्हा आम्ही पोहोचू तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवते. आज पावसाने छान निवांतपणा दिला आम्हाला. आम्ही अ, तिथवलीतून निघालो खारेपाटणला जाताना हा असा घाट रस्ता लागतो, छोटासाच घाट आहे. आणि साधारणपणे अ, मुंबई गोवा हायवेला पोचायला आम्हाला एक पंधरा वीस मिनिटं लागतात आणि तिथून कुडाळला जायला अ, एक सव्वा तास लागतो. सो असा दीड तासाची ही आमची जर्नी आहे. ही नदी ना मला इथून बघायला खूप आवडते आणि मी दर वेळेला विचार करते की मी ह्याचा शूट करून ठेवेन. सो ही नदी आणि नदीच्या किनाऱ्यावर ना छोटी घरं आहेत तिथे. मोसम हे गावाचं नाव आहे. सो आम्ही पोचलो आता मुंबई गोवा हायवेला आणि इथून आम्ही सरळ सरळ रस्ता आहे कुडाळला जाईपर्यंत. एक सव्वा तासामध्ये आम्ही एक्सपेक्टेड आहोत की कुडाळला पोचू. हे आमचं खारेपाटण. तो आता आम्ही खारेपाटण नंतर तरळ्याला पोचतोय आणि इथे आदिष्टी देवीचं एक अ, जागृत देवस्थान आहे, मंदिर आहे. आणि कोकणातून अ, मुंबईला किंवा बाहेर कुठे जाणाऱ्या लक्झरी बसेस वगैरे इथे नारळ दिल्याशिवाय सहसा पुढे जात नाही. सो हे ते असं. सो जानवली, कलमठ आणि आता आम्ही कणकवलीला पोचलो. अजून इथून फॉर्टी फाय मिनिट्सचा ड्राईव्ह आहे कुडाळला पोचायला. आम्ही आज घरातूनच निघताना पिठलं भाकरी घेऊन निघालोय डब्यात आणि आम्ही आता शोधतोय असं एखादं छानसं झाड किंवा सावलीची जागा जिथे बसून आम्ही खाऊ शकतो.
सहसा मुंबई गोवा हायवेला अशी जागा मिळताना थोडं डिफिकल्ट जातं, बट let see कुठे मिळते. आणि फायनली मला वाटतं आपण ह्या झाडाजवळ थांबू शकतो रे. इथे छान सावली आहे. मिळाली आम्हाला आमच्या आवडीची जागा. आणि असं मस्तपैकी वडाच्या झाडाखाली बसून आम्ही आज पिठलं भाकरी खाणार आहोत. खूप जुनं आणि खूप वर्षांचं झाड दिसतंय हे. मला अशी झाडं बघायला खूप आवडतात आणि असे प्रवासात तर अशी झाडं खूप दिसतात. प्रत्येक गावागावामध्ये एक तरी असं झाड असतंच. कुडाळ स्टेशनचा जो मेन फ्लायओव्हर आहे तो क्रॉस केल्यानंतर लगेचच आहे आपलं सुंदर फार्म इको स्टे. हायवेला अगदीच जवळ आहे. कोकण कल्चर पार्क टाका ते आपण पोचलोय.
आता आपण पोचलो आहोत परशुराम गंगावणे सरांच्या इथे. आता आपण त्यांना भेटूया.
नमस्कार, मी चेतन परशुराम गंगावणे, अ, कुडाळ पिंगुळी येथे राहतो. एक पारंपरिक चित्रकथीचा लोककलाकार, कळसूत्री बाहुल्यांचा लोककलाकार. अ, पिंगुळी येथे आम्ही ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीची सुरुवात मे तीन दोन हजार सहाला केलेली आहे. माझे वडील श्री परशुराम विश्राम गंगावणे यांनी आपल्या गुरांच्या गोट्यामध्ये ह्या संग्रहालयाची सुरुवात केलेली आहे. अ, त्यांच्या ह्या कार्याला पाहून भारत सरकारने त्यांना दोन हजार एकवीसमध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. अ, ठाकर आदिवासी कला अंगण हा संग्रहालय नेमका काय आहे, तर ठाकर हा जो आदिवासी समाज आहे, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा जो ठाकर आदिवासी समाज आहे, या समाजाकडे काही पारंपरिक लोककलेंचा ठेवा आहे, ज्यामध्ये चित्रकथी, कळसूत्री बावल्या, चामड्याच्या बावल्या, पांगुळ बैल, पोवाडा, पोतराजा, गोंधळ, राधानृत्य अशा विविध प्रकारच्या अकरा पारंपरिक लोककला आहेत. आणि ह्या लोककलेचं जतन संवर्धन करण्यासाठी म्हणून या संग्रहालयाची निर्मिती आम्ही दोन हजार सहाला केली.
या संग्रहालयामध्ये देश-विदेशातून पर्यटक आता भेटी देत असतात. इथे आर्ट वर्कशॉप्स होतात, रेसिडेन्शियल आर्ट वर्कशॉपसुद्धा केले जातात. मागे तुम्ही पाहू शकतात की आम्ही इथे कळसूत्री बावल्यांचा पपेट शोसुद्धा आम्ही त्यांच्यासाठी करतो. सो अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज या संग्रहालयामध्ये असतात. या संग्रहालयामध्ये आम्ही आमच्या कलेंची मांडणी केलेली आहेच, बट सोबत आम्ही एक सुंदर आर्ट Homestay नावाची एक संकल्पना आणलेली आहे. ज्या आर्ट Homestay इथे तुम्ही as a tourist, as a art lover, as a art study करणारे जे स्टुडंट्स असतात ते इथे येऊ शकतात, राहू शकतात, ही कला शिकू शकतात. सो असं बेसिकली या ठाकर आदिवासी कला अंगणचा विचार आहे की भविष्यामध्ये आपलं सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा पर्यटन जिल्हा म्हणून जो बघितला जातो. ह्या पर्यटन जिल्ह्यामध्ये फक्त समुद्र, मासे एवढी खाद्य संस्कृती नसून इतर आपली कला संस्कृतीसुद्धा आहे. तर ह्या कला आणि ह्या संस्कृतीचा आनंदसुद्धा इथल्या आलेल्या पर्यटकांनी घ्यावा. इथे वेगवेगळे टुरिस्ट प्लेसेस आहेत जे अनहिडन आहेत, अनएक्सप्लोर्ड आहेत, त्या ठिकाणीसुद्धा पर्यटकांनी भेटी द्याव्या. सो हा आमचा प्रायमरी आमचा उद्दिष्ट आहे आमचं. सो तुम्ही नक्की आमच्या ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीला भेट द्या, आमच्या सुंदर आर्ट होमस्टेला भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्त्याऐंशी सहा पाच तीन नऊ शून्य नऊ आणि आम्हाला इंस्टाग्रामला कला अंगण आर्ट गॅलरी किंवा फेसबुकला ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरी म्हणून तुम्ही फॉलो करू शकता. धन्यवाद.
सो आम्ही इथे आर्ट गॅलरीला आलोय त्यांच्या आणि असं मस्त ट्रेडिशनली त्यांनी बांधलंय हे कौलारू. आणि आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते कसं आहे. इथे त्यांनी त्यांचे वेगळे वेगळे प्रोडक्ट्स ठेवलेत. फ्रीज मॅग्नेट आहे, कीचेन्स आहेत आणि सगळ्यावर त्यांची चित्रकथीची कला आहे. सो इथे काही फ्रेम्स आहेत, बॅग्स आहेत. सो आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आहे. वाव, किती सुंदर बॅग आहे बघा, खूपच छान. सो या काही फ्रेम्स आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत इथे. आणि आता इथे बघूया काय आहे. Handmade pottery.
बेसिकली जे लोककलाकार आहेत त्यांच्या आर्ट्सना त्यांनी इथे प्राधान्य दिलंय. सो आता मी आतमध्ये जाते आणि बघते इथे काय आहे. आणि इथे आपल्याला त्यांनी प्रोडक्ट्स डिस्प्ले करायला एक रॅक दिलाय. आणि हे त्यांचे टी कोस्टर्स. मला यांचं ना इंटेरियर पण खूप आवडलं. खूप छान असं त्यांनी सगळं दाखवलंय. नांगर, सूप, जातं आहे आपलं. आणि एंट्रन्सला जसा हा बैल आणि ढोलकीवाला. आणि यांनी एक असं नारळाच्या झाडावर मस्त असं पेंट केली आहे त्यांची चित्रकथी. इथे पण आहे मस्त असं पेंटिंग. हो, आता इथे सगळी पूर्ण माहिती आहे या म्युझियम मध्ये. रामायण, रामायणातले सगळे प्रसंग आहेत. हे हनुमान जी आणि ह्या सीता, हे कुंभकर्णांना उठवणारं, हे सगळं असं वेगवेगळ्या प्रकारच्या घटना रामायणातल्या इथे त्यांनी चित्रित केल्या आहेत. हे नंदी पुराण मधलं आहे. आणि ह्या कळसूत्री बाहुल्या आहेत.
हे त्यांनी बघा, पिंगळी, गोंधळ, राधा नृत्य, फुगड्या, कळसूत्री बाहुल्या यांच्याबद्दलची माहिती लिहून ठेवली आहे छान. हे त्यांना मिळालेले सर्टिफिकेट्स आहेत परशुराम गंगावणे सरांना. आणि हे पांगुळ बैल, सगळ्या लोककला आणि स- सगळ्यांची माहिती आहे. आणि इथे ते पपेट शो करतात. आज काही कारणास्तव आम्हाला पपेट शो नाही बघायला मिळाला, पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्की ट्राय करू की तुम्हाला पपेट शो दाखवू. आणि हे बघा, हे हिरोबा, वीणा, टाळ, हुडूक आणि हे डोलावाद्य. ही आपली नारळाची जी करवंटी आहे आणि त्याच्यापासून बनवलेलं आहे.
इथे ह्यांचं विलय फूड कॅफे आहे. खूप छान प्रकारे हा सुंदर सुंदर फार्म Homestay हा त्यांनी बनवलेला आहे. इथे आपल्या पारंपरिक गोष्टी त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत. ही बैलगाडी आहे. आपले शेतातील नांगर, जात, अशा भरपूर साऱ्या गोष्टी.
संग्रहित केली आहे ऍक्च्युली.
हा आपला शेवया रस्सा बनवायचं साधन, पाटा वरवंटा. आज ह्या गोष्टी कोकणामध्ये खूप दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. त्याचंच ह्यांनी खूप छान जतन करून ठेवलेलं आहे. तुम्हाला बघायला नक्की आवडेल. नक्की सुंदर फार्म होमस्टेला इथे भेट द्या. पुढच्या पिढीसाठी खरोखरच हे मार्गदर्शन ठरतं. इथे आता सुंदर Homestay, हा छान असा एक व्हाळ आहे आणि असा एक छान त्यांनी नारळापासून बनवलेला एक ब्रिज आहे. पाण्याचा असा निखळ झरा असा वाहतो आहे. खूप खूप छान असे Homestay बांधलेले आहेत. तुम्हाला यायला नक्की आवडेल. खूप छान आणि क्लीनलीनेस तर खूपच छान प्रकारे मेंटेन केलेली आहे इथे. आकाश बघा, एवढे पांढरे शुभ्र ढग, खूप छान, खूप छान प्रकारे गंगावणे सरांनी हे सगळं मेंटेन केलेलं आहे. तुम्हाला बघायला नक्की आवडेल, नक्की भेट द्या. आपले प्रोडक्टसुद्धा आता इथे अवेलेबल आहेत, तुम्हाला नक्की इथे आवडेल.
सो आमचा हा आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो. अ, आमचे सगळे डिटेल्स आणि अ, Chetan Gangavane सरांचे डिटेल्स, सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते आहे. काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.